नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इन्कम टॅक्स भरण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या घरांमध्ये पैसे गेलेले चांगले, या हेतूने शेतकरी सभासदांच्या मुलीच्या लग्नासाठी न परतफेडीच्या स्वरूपात 10,000 रुपये देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय जिल्हा बँकेने घेतला आहे. यासाठी 11 कोटींची तरतुदीही केली असल्याची माहिती चेअरमन मानसिंगराव नाईक यांनी दिली. आज धनंजय गार्डन येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची 97 सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी उपाध्यक्ष जयश्री पाटील, संचालक मोहन शेठ कदम, वैभव शिंदे, अमोल बाबर, संग्राम देशमुख, चिमण डांगे, खासदार विशाल पाटील यांच्यासह सर्व संचालक, आजी माजी चेअरमन, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. CEO Shivaji वाघ यांनी प्रारंभी विषयांचे वाचन केले. त्यानंतर उपस्थित सभासदांनी सर्वच विषय मंजूर असल्याचे सांगताच प्रश्न उत्तरांना सुरुवात झाली. याप्रसंगी सभासदांनी केलेल्या सूचनांची पुढील काळांमध्ये अंमलबजावणी करू असे आश्वासन मानसिंगराव नाईक यांनी दिली. दरम्यान याप्रसंगी बोलताना मानसिंगराव नाईक म्हणाले, जिल्हा बँकेची वाटचाल शतकाकडे सुरू आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत, ताकद मिळावी हीच आमची भूमिका आहे. हे 2.25 लाख शेतकऱ्यांना 80% कर्ज देऊन आम्ही सिद्ध केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयदादा कडणे यांनी केले, तर शाहीर देवानंद माळी यांच्या कार्यक्रमाने सभेत रंगत आली होती. शेवटी 100% वसुली असलेल्या सोसायटीच्या सचिवांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यानंतर सर्व शेतकरी सभासदांनी सुग्रास भोजनाचा आस्वाद घेतला.
त्या प्रतिमेला अभिवादन या ठिकाणी करण्यात येईल. कडेगाव तालुका उजव्या बाजूला चालू आहे आणि
आपल्या विकास सोसायटी आहे आणि विकास सोसायटीचे जे सभासद आहेत त्यांच्या कुटुंबातल्या जर मुलीचं लग्न असलं तर त्या मुलीसाठी 10,000 रुपये व्याज ही आशीर्वाद म्हणून त्या कुटुंबाला, त्या मुलीला देणार. त्याची परतफेड तुम्ही करायची नाही, त्याची कुठलीही काय तुम्ही करायची नाही. ते 10,000 रुपये मदत म्हणून त्या कुटुंबातल्या आमच्या भगिनीला, आमच्या मुलीला मदत म्हणून संचालक मंडळाने ठरवलं की 10,000 रुपये द्यायचे. त्या आपण त्यासाठी 10 कोटीची ही आपण तरतूद केली आहे. कारण एका वर्षामध्ये सर्वसाधारण 10,000 किंवा 12,000, 15,000 मुलींची लग्न झाली तर त्याला ती मिळावी आणि इन्कम टॅक्स भरण्यापेक्षा शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये हे पैसे गेले तर त्या शेतकरी कुटुंबाला आधार मिळेल. हा निर्णय त्या दृष्टिकोनातून आपण घेतला. तुम्ही ज्या काही आज सूचना केल्या त्या सूचनांचं अंमलबजावणी आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करू. तुम्ही
आणि आपण बँकेचा
शतक महोत्सवी वाटचालीकडं येणाऱ्या 3 वर्षामध्ये वाटचाल करतोय आणि या वाटचालीचे आपण सगळे प्रामुख्याने ते साक्षी झाला. एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये बँकेमध्ये शेतकऱ्याला ताकद देण्याची भूमिका, शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची भूमिका, शेतकऱ्याला ताकद देण्याचे दृष्टिकोन आणि विकास संस्थांना त्या माध्यमातून विकास संस्थेच्या सभासदांना समृद्धी आली पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्यानं ही शेतकऱ्यांची बँक म्हणून अखंडपणे काम चालू.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.